नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Aahar Kolhapuriमध्ये. आज आपण घेऊन आलो आहोत एकदम खास आणि सुगंधी अशी व्हेज बिर्याणी. ही बिर्याणी बनवायला सोपी, दिसायला सुंदर आणि चवीलाही लज्जतदार आहे. तर चला मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हेज बिर्याणीला. तळलेला कांदा हा बिर्याणीला खास टेस्ट देतो आणि हा तळून घेण्यासाठी सुद्धा वेळ खूप जातो. त्यामुळे तुमचा बिर्याणीचा जर बेत असेल तर तुम्ही हा कांदा पहिला तळून ठेवा, म्हणजे आयत्या वेळी तो आपल्याला पटकन वापरता येईल. आज आपण इथे एक किलो व्हेज बिर्याणी करत आहोत. त्यासाठी पाच कांदे मी उभे त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि हे छान असं अडीचशे एम एल तेलामध्ये आपण छान भाजून घ्यायचे आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे छान तेलामध्ये भाजायचे आहेत आणि हा तेलामध्ये छान कुरकुरीत झालेला कांदा आपण व्हेज बिर्याणीसाठी वापरणार आहोत. हा कुरकुरीत होण्यासाठी साधारणतः पंधरा ते वीस मिनटं यामध्ये जातात आपले. छान असा हा कलर आलेला आहे. आता आपण हा कांदा काढून घेऊया. कांदा भाजण्यासाठी जे आपण तेल वापरलं होतं तेच तेल आपण आता व्हेज बिर्याणीसाठी वापरणार आहोत. हा कुरकुरीत भाजलेला कांदा आपण बाजूला काढून ठेवूया. कांदा तळतानाच आपण यामध्ये एक चमचा मीठ हे तेलामध्ये घातलेलं होतं. हा कुरकुरीत कांदा छान असा आपला तयार झालेला आहे. पंधरा मिनिटे याला लागलेली आहेत. इथे आपण ज्या भांड्यात बिर्याणी शिजवायची आहे तेच आपल्याला भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्व भाज्या आपण एकत्र करायच्या आहेत. यामध्ये एक वाटी बीन्स घेतलेला आहे, एक वाटी फ्लॉवर घेतलेला आहे, दोन बटाटे मी छान त्याची साले काढून चौकोनी आकारात कट करून घेतलेले आहेत, एक गाजर घेतलेला आहे, चार हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कोथिंबीर पुदिना एक एक वाटी घ्यायचा आहे, आले लसूण पेस्ट घालायची आहे, त्यानंतर खडे मसाले घालायचे आहेत, दोन चमचे तिखट घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथं एक वाटी मी दही घातलेलं आहे, हळद थोडीशी घालायची आहे, धने पावडर देखील आपण यामध्ये घालायची आहे आणि हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. भाज्यामध्ये छान मसाले हे एकत्र करून घ्यायचे आहेत. छान त्याला लावून झाल्यानंतर हे आपण तळलेला कांदा जो बाजूला ठेवला होता ते तळलेला कांदा एक दोन मूठ आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि एक छान असा लिंबू त्यामध्ये पिळायचा आहे आणि हे सर्व एकत्र करून आपल्याला एक अर्धा तास आपल्याला हे ठेवायचं आहे.
भात शिजवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक किलो तांदळासाठी इथं दोन लिटर पाणी छान उकळून घेतलेलं आहे. त्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत, कोथिंबीर आणि पुदिना देखील घालायचा आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि आता अर्धा तास हा भिजवलेला जो तांदूळ होता तो यामध्ये घालायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवून हा पंच्याहत्तर टक्के आपल्याला भात शिजवायचा आहे. तांदळाच्या दुप्पट अगदी मोजूनच आपल्याला पाणी हे उकळून घ्यायचं आहे. पंच्याहत्तर टक्के हा आपला भात छान असा शिजलेला आहे. हा शिजवलेला भात आपण बाजूला ठेवलेल्या भाज्यांच्यावरती घालायचा आहे. हा शिजवलेला भात आपण बाजूला ठेवलेल्या भाज्यांच्यावरती घालायचा आहे. छान असं आपण लेअरिंग करून घ्यायचं आहे आणि लेअरिंग करताना त्यावरती आपण पुदिना देखील घालू शकता आणि तळलेला कांदा देखील घालायचा आहे. थोडीशी केसर आपण दुधामध्ये, गरम दुधामध्ये छान भिजवून ठेवायची आहे आणि ती देखील आपण याच्यावरती घालायची आहे. इथं मी लेअरिंग करत आहे. छान असं हाफ राईस मी इथं घालून घेतलेला आहे. व्यवस्थित असं पसरून त्यावरती घालायचं आहे आणि त्यानंतर तळलेला कांदा देखील घालायचा आहे. इथं पुदिना देखील तुम्ही घालू शकता. परत एकदा आपण भात घालून घ्यायचा आहे आणि असं छान व्यवस्थित तळलेला कांदा वरून घालायचा आहे आणि केसर देखील आपण वरून घालायची आहे. तुम्ही यावरती गुलाब जल किंवा गुलाब पाणी देखील घालू शकता. कांदा तळून जे तेल राहिलं होतं ते तेल आपण यामध्ये घालायचं आहे. एका किलोच्या तांदळासाठी आपल्याला अडीचशे एम एल तेल लागलेलं आहे. छान अशी ही आपली व्हेज बिर्याणी करण्यासाठी आपण आता गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला तीस ते चाळीस मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. छान अशी ही आपली बिर्याणी तयार झालेली आहे अशा पद्धतीने. आणि ही बिर्याणी सर्व करताना आपल्याला हा चमचा शेवटपर्यंत तळापर्यंत न्यायचा आहे, कारण का या यामध्ये भाज्या ह्या तळाला आहेत आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक डिश सर्व करताना आपण चमचा खालीपर्यंत न्यायचा आहे. आणि ही गरमागरम बिर्याणी आपल्याला सर्व करायची आहे. मंडळी, जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी अजून एक झकास रेसिपी घेऊन भेटू. तोपर्यंत धन्यवाद आणि बिर्याणीचा आनंद घ्या.